अहमदाबादमधील सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून एअर इंडियाच्या A I one seventy one या विमानाने आज दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी लंडनसाठी उड्डाण घेतले. मात्र या विमानाचा भीषण अपघात झाला. उड्डाण झाल्यानंतर काही मिनिटांनी अपघात झाल्याची शक्यता आधी वर्तवण्यात येत होती. मात्र आता विमानतळावरील नवा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये विमानाने रनवेवरून उड्डाण घेतल्यानंतर ते अपघात होईपर्यंतचा क्षण कैद झाला आहे. नव्याने समोर आलेला व्हिडिओ अवघ्या बत्तीस सेकंदाचा आहे. यात विमान जेव्हा रनवेवरून हवेत जाते, त्यानंतर अवघ्या तीस सेकंदात विमानाचा स्फोट झाल्याचं दिसतंय. विमान हवेत थोड्याच उंचीवर गेल्यानंतर पुन्हा खालच्या दिशेने येऊ लागते आणि काही कळण्याच्या आतच कोसळून जाते. या व्हिडिओच्या माध्यमातून सदर दुर्घटना किती भीषण आहे याची जाणीव होतीये. विमानातील प्रवासी आणि केबिन क्रू सदस्यांना काही कळण्याच्या आतच विमानाचा भीषण अपघात घडला. एअर इंडियाच्या विमानात दोन वैमानिकांसह दहा क्रू सदस्य होते, तर इतर दोनशे बत्तीस प्रवासी असे एकूण दोनशे बेचाळीस लोक होते. यातील एक प्रवासी वगळता सर्वांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. विमानातील दोनशे बेचाळीस प्रवाशांपैकी रमेश विश्वास कुमार हे एकमात्र प्रवासी या अपघातामधून बचावले आहे. ते सध्या रुग्णालयात उपचार घेत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी त्यांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीविषयी विचारपूस केली. रमेश विश्वास कुमार हे ब्रिटिश नागरिक आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.